या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शनिवारी बावीस नोव्हेंबर पासून सोलापूर कोल्हापूर हायकोर्ट अशी बस सुरू करण्यात आली. कोल्हापूर येथे हायकोर्टाचं बेंच सुरू झाल्यामुळं सोलापूरकरांनी बऱ्याच दिवसापासून ही मागणी केली होती. सकाळी लवकर कोल्हापूरसाठी बस उपलब्ध करून द्यावी या त्यांच्या मागणीनुसार सोलापूर आगारातून बस सुरू करण्यात आली. ही बस सोलापूर, मंगळवेढा, सांगोला, मिरज मार्गे कोल्हापूर येथे जाईल. तसंच कोल्हापूर बस स्थानकातून थेट टाउन हॉल म्हणजेच हायकोर्टापर्यंत ही बस थेट प्रवाशांना पोहोचवेल. तसंच निघताना कोल्हापूर मुख्य बस स्थानकातून निघून टाउन हॉल हायकोर्टला येईल. हायकोर्टानंतर पुढे सोलापूरकडे रवाना होईल. याप्रसंगी विभाग नियंत्रक अमित गोंजारी, वरिष्ठ आगार व्यवस्थापक उत्तम जोंधळे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक मल्लिकार्जुन अंजुडगी आणि सोलापूर येथील सर्व बस चालक, वाहक यावेळी उपस्थित होते. सोलापूर बस स्थानकावरून सकाळी सहा वाजता निघून अकरा वाजून पंधरा मिनिटांनी कोल्हापूर टाउन हॉलला पोहोचेल आणि कोल्हापूर टाउन हॉल येथून सायंकाळी सहा वाजता निघून सोलापुरात येईल. या बसचं शनिवारी सहा वाजता विधिवत पूजन करून बस मार्गस्थ करण्यात आली.